नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. आज आपण एक नवीन विषय घेऊयात. उद्योजकता, आंतरप्रेनरशिप, व्यवसाय, धंदा किंवा तुम्ही त्याला नवीन स्टार्टअप म्हणू शकतात. मित्रांनो, वर्षानुवर्षापासून एक परंपरा सुरू आहे. उद्योजक कोणी व्हायचे, सरकारी नोकरी कोणी करायची, शिक्षक कोण होणार, मजुरी कोण करायची, सरकारी नोकरी नाही मिळाली तर मग private job करायचे. पण आता काळ बदलत चालला आहे मित्रांनो. नवीन नवीन प्रयोग होत आहेत, काहींच्या मक्तेदाऱ्या तोडल्या जात आहेत, पण तरीही ते फारच थोड्या प्रमाणावर होत आहे. आपण फक्त आपल्या महाराष्ट्रापुरते बोललो तर एक सरळ सरळ समज आहे, पाटलांना राजकारण शिकवायची गरज नसते, कुणबीला शेताबद्दल शिकवायची गरज नसते, बामणाला त्याने काय करायचे ते शिकवायची गरज नसते, मारवाडी, गुजराती, जैन, सिंधीला धंदा कसा करावा ते शिकवायची गरज नसते, मुस्लिमला कारिगरी कशी करायची ते शिकवायची गरज नसते. पण मित्रांनो, आता ह्या परंपरा तुटायला हव्यात. माझे आजोबा उद्योगपती राजकारणी होते, नगरशेठ होते, पण वडील मिडल क्लास मेंटॅलिटीचे होते. म्हणून त्यांनी धंद्यातील रिस्क व राजकारणातील काही चुकीच्या प्रॅक्टिसला झिडकारून साधे LIC agent म्हणून स्वतःच्या आयुष्याची सुरुवात केली. त्यांची इच्छा होती मी LICमध्ये फील्ड ऑफिसर व्हावे व एक साधे नोकरदारचे मस्त साधे सुधे जीवन जगायचे. पण मला माझ्या वडिलांचे विचार पटले नाहीत. नोकरी न करता मी उद्योजकच होणार हेच ठणकावून सांगितले व तशाच पद्धतीने मी माझ्या आयुष्याची सुरुवातही केली. वडिलांच्या निधनानंतर म्हणजे 1993 सालानंतर अनेक वेगवेगळे उद्योग केलेत. ऑटोमोबाईल क्षेत्रातील असे लगभग कोणतेही सेगमेंट नाही जे मी केले नाही. तर मित्रांनो, मी ऑटोमोबाईल क्षेत्रच का निवडले? तर तो एक कॅल्क्युलेटिव्ह निर्णय होता. जगात माझ्यामध्ये सर्व उद्योगधंदे किंवा कमी जास्त होऊ शकतात किंवा बंद पडू शकतात, पण ऑटोमोबाईल व्यवसायाला अल्टरनेटिव्ह नसणार हा माझा समज होता. त्याप्रमाणे तो आजही आहे. जसं वर सांगितल्याप्रमाणे मी जैन आहे, मला धंदा शिकायची गरज नाही, ते उपजतच आहे. तर माझी इच्छा आहे बहुजन समाजाने उद्योजक व्हावे, त्यांनी त्या रूढी परंपरा तोडल्या पाहिजे. म्हणजे वावर आहे तर पावर आहे, किंवा सरकारी नोकरी केली तर लग्नाला मुलगी मिळेल वगैरे वगैरे. आता बहुजन समाजामधील अनेक घटकांचा एक समज आहे, ज्यात माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी व बहुसंख्याकांमधील पाटील किंवा मराठा किंवा कुणबी, तेली किंवा ज्यांची संख्या त्या त्या भागात जास्त आहे की आपल्या समाजात नेते मंडळी भरपूर आहेत. तर मग रेती, मुरूम, डांबर, रस्ते, गटारीचे ठेकेदार होऊन जाऊ किंवा ज्याच्याकडे अधिकचा पैसा आहे तर मग डंपर, हायवा, JCB, Poclain घेऊन टाकू किंवा त्यांच्या मदतीने hotel, beer bar, wine shop वगैरे घेऊन टाकू. मग त्या नेत्यांचे कार्यकर्ते व्हायचे, त्यांच्या मागे पुढे फिरत त्यांचे ओट्टे झिजवत वरील प्रकारचे उद्योग म्हणजेच उद्योजकता हा समज करून घ्यायचा.
मी तरी कमीत कमी याला उद्योजकता मानत नाही. मी अशांना लाचार समजतो. त्यांना त्यात पैसा भरपूर मिळत असेल, पण हे सर्व मिळवण्यासाठी पडद्याआड काय काय करावे लागते ते मी सार्वजनिक रित्या सांगू शकणार नाही. उद्योजक होण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्यांचा आधी विचार करणे गरजेचे आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्यावर आपण स्टेप बाय स्टेप बोलूयात. स्पष्ट दृष्टिकोन आणि उद्दिष्ट निश्चित करा. तुम्हाला काय साध्य करायचे आहे आणि का हे समजून घ्या. स्पष्ट उद्देश तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल आणि आव्हानांना सामोरे जाण्याची प्रेरणा देईल. सर्वात आधी सखोल बाजार संशोधन करा. तुमच्या टार्गेट ग्राहकांची, स्पर्धकांची आणि बाजारातील ट्रेंडची माहिती घ्या. तुमची कल्पना खरी आहे की नाही हे तपासून पहा आणि तुमच्या उत्पादनामुळे कोणती समस्या सुटणार आहे हे आधी ठरवा. छोट्या गोष्टींनी सुरुवात करा व मोठा विचार करा. किमान व्यवहार्य उत्पादन तयार करून तुमची संकल्पना चाचणी करा. शिकत शिकत आणि सुधारणा करत तुमचा व्यवसाय हळूहळू वाढवा. मजबूत नेटवर्क तयार करा. तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि आधार देणाऱ्या सल्लागार, मेंटर्स आणि सहकाऱ्यांसोबत तुमची नाती मजबूत करा. उद्योग संबंधित कार्यक्रम आणि नेटवर्किंगचा संधीचा लाभ घ्या. अनेकानेक उद्योजकांना आपले मित्र करा. आर्थिक व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करा. बजेट तयार करा. रोकड प्रवाहावर लक्ष ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. स्ववित्त पुरवठा, कर्ज किंवा गुंतवणूक यासारख्या पर्यायांचा अभ्यास करा. विशेषतः धंदा कोणताही असो, वर्षभरात काही काळ असतोच, त्या काळात मंदीचा सामना करावा लागतो. त्यामुळे तेजीच्या काळातील अतिरिक्त कमावलेला पैसा मंदीत कामाला येतो. तंत्रज्ञान आणि नाविन्य स्वीकारा. कार्यक्षमतेसाठी साधने आणि तंत्रज्ञानाचा वापर करा. तुमच्या व्यवसायाला स्पर्धात्मक फायदे देणाऱ्या ट्रेंडबद्दल माहिती ठेवा. एक आपला स्वतःचा ब्रँड तयार करा. तुमच्या ग्राहकांसोबत जोडणारी ब्रँड ओळख निर्माण करा. तुमचा लोगो, संदेश आणि ग्राहक अनुभवावर लक्ष केंद्रित करा. ग्राहकांच्या अभिप्रायाला प्राधान्य द्या. ग्राहक काय म्हणत आहेत ते ऐका आणि त्यांच्या अभिप्रायावरून सतत सुधारणा करा. ग्राहकांचे समाधान आणि निष्ठा व्यवसाय वाढीसाठी महत्त्वाची आहेत. लवचिकता आणि अनुकूलता ठेवा. आव्हाने येणारच आहेत. तुमची रणनीती बदलण्यासाठी नेहमी तयार राहा. अपयशातून धडे घ्या आणि घाबरू नका. विशेष म्हणजे डोक्यावर बर्फाची लादी व तोंडात नेहमी साखर ठेवूनच चला. उद्योजकता खूप मागणी करणारी असते. तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला प्राधान्य द्या, ज्यामुळे तुमची कार्यक्षमता निरंतर राहील. सतत शिकत राहा. उद्योगातील बदल, व्यवसाय व्यवस्थापन आणि वैयक्तिक प्रगती यावर स्वतःला सतत शिक्षित करा. सतत शिकणे ही यशस्वी राहण्याची गुरुकिल्ली आहे. मार्केटिंग आणि विक्रीवर लक्ष केंद्रित करा. प्रभावी मार्केटिंग रणनीती तयार करा. सोशल मीडियाचा उपयोग करा आणि ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ऑनलाईन उपस्थिती वाढवा. विक्री ही तुमच्या व्यवसायाला मुख्य आधार असते. कायदेशीर बाबींची माहिती ठेवा.
कर नोंदणी प्रक्रिया आणि बौद्धिक संपदा संरक्षण यासारख्या व्यवसायाशी संबंधित कायदेशीर बाबींचे ज्ञान मिळवा. अत्यंत हुशारीने आपले कर्मचारी निवडा. तुमच्या कौशल्यांना पूरक ठरणारे आणि तुमच्या दृष्टिकोनाला साथ देणारे लोक निवडा. आपल्या यशात योगदान देऊ शकणाऱ्या लोकांवरच फक्त गुंतवणूक करा. आपल्या अंगी चिकाटी ठेवा. यश एकदम मिळत नाही. कठोर मेहनत करा आणि आव्हानांच्या काळातही पुढे जाण्याचा दृढ निश्चय ठेवा. काहीही झाले तरी बाजारपेठेतील आपली पत सांभाळून ठेवा. फायनान्शियल इन्स्टिट्यूट किंवा पत पुरवठादारांचे विश्वास संपादन करा. कोंबडीपेक्षा अंड्याला महत्त्व द्या. नवोदित उद्योजकांसाठी संयम आणि सर्जनशीलतेचा समतोल साधणे. नवीन उद्योजकांसाठी संयम राखणे आणि सर्जनशीलता वाढवणे हे यशासाठी फार अत्यावश्यक आहे. संयम आणि सर्जनशीलतेचा समतोल कसा साधायचा हे येथे दिले आहे. नवोदित उद्योजकांसाठी काही महत्त्वाचे टिप्स देत आहेत, ज्या तुमच्या व्यवसायाच्या प्रवासात उपयोगी ठरतील. सर्वात आधी दीर्घकालीन दृष्टिकोन तयार करा. सर्जनशीलता तुम्हाला उत्तम कल्पना देईल, पण संयमाने तुम्हाला त्या कल्पना विचारपूर्वक अंमलात आणण्यास मदत होईल. त्वरित परिणामांच्या मागे न लागता दीर्घकालीन विकासावर लक्ष केंद्रित करा. उद्दिष्टांना विभागून ठेवा. सर्जनशीलतेला छोटे सुलभ टप्प्यांमध्ये काम करून चालना मिळते. मोठ्या उद्दिष्टांना छोटे टप्पे द्या आणि संयमाने प्रत्येक टप्प्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. प्रयोग नक्कीच करा, पण नियोजनबद्ध पद्धतीने ते करा. सर्जनशील कल्पनांची चाचणी लहान, विचारपूर्वक केलेल्या प्रयोगांद्वारे घ्या. मोठ्या बदलांमध्ये घाई करू नका. काय कार्य करते आहे तपासा, संयमाने त्यात सुधारणा करा. पुनरावृत्ती स्वीकारा. यशस्वी व्यवसाय वेळोवेळी विकसित होतो. प्रयत्न, अपयश, शिकणे आणि सुधारणा करण्याच्या प्रक्रियेशी संयमाने स्वतःला जोडत राहा. मंद प्रगतीच्या काळात स्वतःला टिकवून ठेवा. कधीकधी परिणाम अपेक्षेपेक्षा उशिरा मिळतील. या काळाचा उपयोग सर्जनशील रणनीती तयार करण्यासाठी आणि त्यात सुधारणा करण्यासाठी करा. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. सर्जनशीलतेची संस्कृती जोपासा. तुमच्या कार्यसंघाला नवीन कल्पना मांडण्यासाठी स्वातंत्र्य द्या. त्यांच्या प्रक्रियेबद्दल संयम ठेवा आणि नाविन्य वाढवण्यासाठी रचनात्मक अभिप्राय द्या. कौशल्य विकसित करण्यात गुंतवा. सर्जनशील समस्या सोडवण्याच्या कौशल्यामध्ये आणि तंत्रांमध्ये प्रावीण्य मिळवा. याचवेळी संयमाने या कौशल्यांना प्रौढ होण्यासाठी आणि परिणाम दाखवण्यासाठीही वेळ द्या. सर्जनशीलतेसह व्यावहारिकतेचाही समतोल राखा. सर्जनशीलता तुम्हाला कल्पना देईल, पण त्या अंमलात आणण्यासाठी संयमाची फार गरज आहे. योग्य धोरणाशिवाय चांगली कल्पना यशस्वी होऊ शकत नाही. छोटे छोटे मिळणारे यश पण नक्कीच साजरे करा.
सर्जनशीलतेचा प्रवास थकवणारा ठरू शकतो, विशेषतः जेव्हा त्वरित परिणाम दिसत नाहीत. लहान यश साजरे केल्याने संयम टिकून राहतो आणि पुढील नाविन्याला प्रोत्साहन मिळते. आपल्यातील उत्सुकता आणि विचारमंथन जपून ठेवा. संयम म्हणजे फक्त वाट पाहणे नाही, ते सक्रियपणे शोधणे आणि शिकण्याची तयारी ठेवणे आहे. जेव्हा तुम्ही शिकायला आणि जुळवून घ्यायला तयार असता तेव्हा सर्जनशीलता वाढते. संयम आणि सर्जनशीलतेची सांगड घालून तुम्ही आव्हाने हाताळू शकतात, प्रेरित राहू शकतात आणि नाविन्य आणि चिकाटीच्या जोरावर व्यवसाय घडवू शकतात. उद्योजकाला धोके पत्करावेच लागतात. धोके पत्करणे उद्योजकतेचा महत्त्वाचा भाग आहे, परंतु ते काळजीपूर्वक, नियोजनपूर्ण आणि माहितीपूर्ण निर्णयांसह संतुलित करणे गरजेचे आहे. नवोदित उद्योजकांनी प्रभावीपणे धोके कसे पत्करावे यासाठी काही खालील टिप्स लक्षात ठेवा. सर्वात आधी धोका समजून घ्या. सर्व धोके सारखे नसतात. विचारपूर्वक घेतलेले धोके आणि बेफिकीर धोके यातील फरक ओळखा. तुमच्या दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी उपयुक्त अशा जोखमीवर लक्ष केंद्रित करा. सर्वात आधी चांगले संशोधन करा. निर्णयाच्या संभाव्य परिणामांबद्दल जास्तीत जास्त डेटा गोळा करा. निर्णय घेण्यापूर्वी संशोधन, विश्लेषण आणि मूल्यांकन करा. माहितीवर आधारित धोके अधिक फायदेशीर ठरतात. सर्वात आधी सुरुवातीला लहान जोखीम पत्करा, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला परिणामांमधून शिकता येईल. उदाहरणार्थ, नवीन उत्पादन प्रथम लहान बाजारात चाचणी करा. पर्यायी योजना तयार ठेवा. नेहमीच वाईट परिस्थितीसाठी तयार राहा. बॅकअप योजना किंवा सुरक्षा जाळे असेल तर अपयशाचा परिणाम कमी होऊ शकतो. आपल्या डेटाच्या आधारावर तुमच्या अंतःप्रेरणावर विश्वास ठेवा. स्वयंप्रेरणा फार महत्त्वाची असते, परंतु तिला ठोस डेटाने समर्थन द्या. संशोधनासह स्वतःतल्या असलेल्या प्रेरणा चांगले निर्णय घेण्यास मदत करते. अपयश आल्यास त्या अपयशातून शिका. प्रत्येक जोखीम अपयशाची शक्यता घेऊन येते. अपयशाला पराभव न समजता शिकण्याचा अनुभव घ्या. काय चुकले आणि पुढे ते सुधारण्यासाठी काय करता येईल याचा नक्कीच विचार करा. जोखीमांची वेगवेगळ्या ठिकाणी वाटणी करा. सर्व संसाधने एका जोखीमीच्या उपक्रमावर खर्च करू नका. तुमची गुंतवणूक आणि प्रयत्न वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पसरवा, ज्यामुळे एखाद्या अपयशाचा एकूण परिणाम कमी होईल. स्वतःला छोटे न समजता सल्लागारांचा सल्ला नक्की घ्या. मोठे धोके घेण्यापूर्वी मार्गदर्शक, उद्योगतज्ज्ञ किंवा सल्लागारांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला फायदे आणि तोटे यांचे योग्य मूल्यांकन करण्यास मदत करू शकतात. जोखीम आणि फायदे यांचा समतोल राखायला शिका मित्रांनो. संभाव्य फायदे आणि संभाव्य तोटे यांचे मूल्यांकन करा. फायद्यांचा तोट्यांपेक्षा अधिक प्रभाव असेल अशा जोखमीचाच विचार करा. धोके घेण्यासाठी धैर्य आणि मानसिक ताकद आवश्यक असते. अपयशातून सावरून पुन्हा उभे राहण्यासाठी स्वतःमध्ये चिकाटी जोपासा. एकदा धोका घेतल्यानंतर त्याच्या कामगिरीवर नियमितपणे लक्ष ठेवा. गोष्टी अपेक्षेनुसार घडत नसल्यास तुमची रणनीती नक्की बदला. जोखीम ही उद्योजकतेचा भाग आहे हे स्वीकारा.
अनिश्चिततेला वाढीची आणि नाविन्याची संधी म्हणून घ्या. जाता जाता एक प्रेमाचा सल्ला, दोन गोष्टी नक्की लक्षात ठेवा. एक, कोणत्याही धंद्याला बाराही महिने तेजी नसते. प्रत्येक वर्षामध्ये काही महिने असे प्रत्येक धंद्याचे असतात ज्यात मंदी येते व त्या मंदीचे नियोजन जेव्हा तुम्ही तेजीमध्ये काही अतिरिक्त पैसा कमवलेला असतो तो त्या मंदीच्या नियोजनामध्ये तो कामात येतो. सर्वात महत्त्वाची आणि एकदम गरजेची गोष्ट, डोक्यावर बर्फाची लादी ठेवा व तोंडावर जिभेवर नेहमी साखर ठेवा, तरच तुम्ही यशस्वी उद्योजक होऊ शकतात. तर वरील मुद्द्यावर तुमचे काय मत आहे, अभिप्राय आहे ते आम्हाला जरूर जरूर कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सचिन संघवी.